नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत गुरव, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज स्वतंत्र दिवस आणि जन्माष्टमी एकत्रच आहे. तर स्वातंत्र्याचा आपला झेंडावंदनचा सकाळी व्हिडिओ नाही बनवता आला, तर आता म्हटलं गोकुलाष्टमी आहे, तर कृष्ण जयंती, कृष्ण जयंतीचा जन्मदिवस, तर आता हा ब्लॉग बनवूया. चला तर मग. आणि बाजूला आपल्या विद्याच्या इकडे भजन पण आहे, आता चालू झाले, ते पण बघूया. आणि मोठ्या इकडे खाली जाऊ, नंतर बघू कृष्ण जयंती जे जे दाखवायला मिळेल त्या ब्लॉगमध्ये दाखवूया आपण. चला जाऊया. मोबाईल बघते, हाय. आणि इकडे प्रणिता पण आहे. चला आता जाऊया आपण. भजनाचा आवाज येतोय बघा तिकडे. दरवाजा आहे.
तुझा दरबार भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.
दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.
मुक्ताबाई माळी नगारी, मुक्ताबाई.
भजन मंडळी इकडे बघा, भजन मंडळी सगळे जमलेले आहे.
आपली युट्यूबला टाकायची आहे.
बाय तुम्ही सगळे भजन मंडळी बरोबर टायमावर आलोय मी.
हा, बघ, चांगली
चला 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 चला, चालू करा. इकडे तयारीच आहे.
युट्यूबला टाका.
हा हा.
तऱ्हेने भजन संपलेलं आहे. आता पुढचा डान्स, जोरदार डान्स पुढचा बघा आता. पुढचं काय नियोजन, पुढचं काय नियोजन?
आता आमच्या फुगड्या.
फुगड्या, वा वा. महिला मंडळाच्या फुगड्या येतात. सगळ्या साड्या बिड्या घालून आल्यात एकदम.
श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग.
श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग.
श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग. श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग. श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग. श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग. श्रावण महिन्याचे सण सुरू झाले ग. पहिला सण नागपंचमी, पहिला सण नागपंचमी, पहिला सण नागपंचमी, पहिला सण नागपंचमी. चला सयानो नागोबा पूजाया ग. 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 चला सयानो नागोबा पूजाया ग.
एकदम मंडणगडमध्ये गेले, पुरा गावचा आहे.
किल्ल्याला पुढे उभा आहे ग कृष्णाचा रंग मेला, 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 पुढे उभा आहे ग कृष्णाचा रंग मेला.
तिला इकडे एक ते भडकणार.
कृष्णा मारू नको रे रंगाच्या पिचकाऱ्या, कृष्णा मारू नको रे रंगाच्या पिचकाऱ्या, कृष्णा मारू नको रे रंगाच्या पिचकाऱ्या, कृष्णा मारू नको रे.
या
ढोलकीवाल्या बजावते अंगणी मला नाचू दे. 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 अंगणी मला नाचू दे. बागेत मला जाऊ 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 दे. बागेत मला जाऊ दे. गळ्यात मला वेचू दे. बागेत मला जाऊ दे. गळ्यात मला वेचू दे. बागेत मला जाऊ दे. बागेत मला जाऊ दे. गळ्यात मला वेचू दे. शंकर देवाला वाहू दे. गळ्यात मला वेचू दे. शंकर देवाला वाहू दे. गळ्यात मला वेचू दे. शंकर देवाला वाहू दे. अंगणी मला नाचू दे. ढोलकीवाल्या बजावते अंगणी मला नाचू दे. ढोलकीवाल्या बजावते अंगणी मला नाचू दे. ढोलकीवाल्या बजावते अंगणी मला नाचू दे. अंगणी मारी दारी तुळस हिरवी गारा, दारी तुळस हिरवी गारा,
खाली चार टाइम झालेला आहे, चार टाइम, चार टाइम कोरा चहा. ए चहा घ्या चहा.
केसातले केस केले होते मोकळे, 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 केसातले केस केले होते मोकळे. नाही शोभणार तुला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला.
नाही शोभणार तुला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला.
नाही शोभणार
तुला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला. नाही शोभणार तुला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला ग बाई या पोरीचा छंद लागलाय मला ग बाई.
फुगड्या संपल्यात, आता कृष्ण जयंतीची तयारी चालू आहे. हा ना मोठे सजावट चालू आहे आता.
पण ते खिडकी उघड जरा, हवा येऊ दे.
शेवट पूजा तयारी चालू झाली आहे. दाखवली. हा हो, म्हणून तर पूजा आपण करतो ना 12 वाजता.
जरा तो खात नाही. तो तुळशीत पाणी होते. होते होते.
ही लाईट आहे ना,
चला.
परत व्हिडिओ करायचा असेल
नाही, सगळ्यांच्या हाताने ना थोडा प्रसाद
लाईट.
नाही. मग तेच बोललो ना, जोड्याने. मी एवढं सांगतोय तरी तर असलंय.
हे दोघांनी
काय दीक्षा शा.
सगळ्यात पहिल्यांदा.
जावयांना सासूबाई शिकवते.
अरे प्रसाद घ्यायला बाजूला वा. प्रसाद वाले.
त्याच्यावरून सर्व पूजा करतायत. पाळणा आलेला आहे शेवटी. कृष्णाला आता पाळण्यात घालतात.
आज बाळाचे नामकरण, तुम्हा खास हे आमंत्रण. आज बाळाचे नामकरण, तुम्हा खास हे आमंत्रण. बारशासाठी आले सर्वजण,
जो बाला जो जो रे जो.
बारशासाठी
आले सर्वजण, जो बाला जो रे जो.
बारशासाठी आले सर्वजण, जो बाळा जो रे जो.
बारशासाठी आले सर्वजण, जो बाळा जो रे जो.
वासुदेवांचे आशिष घेऊ, वासुदेवांचे आशिष घेऊ.
वासुदेवांचे आशिष घेऊ, वासुदेवांचे आशिष घेऊ.
चला सयानो पाळणा गाऊ, चला सयानो पाळणा गाऊ.
चला सयानो पाळणा गाऊ, चला सयानो पाळणा गाऊ.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
बाळाचे नाव श्रीकृष्ण ठेवू, जो बाळा जो रे जो.
जय.
करता करता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम शोरा, हिरे किरीट मुकुट शोभा शोभरा.
नपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव.
पीतांबर परिवर वंदना, वक्र त्रिनेना, हात रामाचा उठवाये सदना, संकटी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ये विठ्ठले माझे माऊली निद्रावरी
करे. निद्रावरी कर देवली वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ए विठ्ठले माझे माऊली, ए विठ्ठले माझे माऊली. या गेलिया आधी नागी निरोप,
आलिया गेलिया आधी नागी निरोप.
अरे पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा.
बाप, माझा माय बाप, विठ्ठल माझे माऊली,
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमी आनंदन आनंद पूजन भवे वालिन मने नमा. तमेव माता पिता त्वमेव तमेव बंधु सखा तमे करोमि यज्ञं समर्पयामि. देवदेव हरेन वाचा वा पूजा करावा प्रसिद्ध व्हावा करोमि यज्ञं समर्पयामि. नारायण नारायण समर्पयामि. वत्सम केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी रामचंद्र हरे राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.
कृष्ण जयंती साजरी करून घरी आलो हा ना. मोठ्या इकडे पण गेलेलो, बँड पार्टी नाही, दोन तीन जे ते दाखवले तुम्हाला. तेच कृष्ण जयंतीचा उत्सव कसा साजरा होतो ते सगळ्या ब्लॉगमध्ये आहे. तर चला व्हिडिओ इथं एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत पाहत राहा आमचा YouTube channel aamchilife. Bye bye.
Bye bye. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.